रात्रीची वेळ, एकटी मुलगी, तिची पर्स हरवलेली होती. तिच्या मजबुरीचा फायदा घेऊन तिला खोलीवर आणले आणि ती रात्रभर नंतर सकाळी तिला जिथे जायचे तिथे सोडले. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. खोलीवरचे सर्व मित्र गावी गेले होते. मी एकटाच होतो खोलीवर. माझे नाव अंश. शहरामध्ये खोलीवर आम्ही 3-4 मित्र राहत होतो. काल सर्व मित्र गावी गेले होते आणि आज मी एकटाच खोलीवर होतो. संध्याकाळी मी असंच फिरायला निघालो होतो, कारण खोलीवर एकटं उदास वाटत होतं. आमच्या खोलीच्या थोड्या अंतरावर स्टेशन होते. मी फिरत फिरत स्टेशनकडे गेलो आणि मला स्टेशनच्या बाहेर एक सुंदर मुलगी दिसली. ती तिथे एका बेंचवर बसलेली होती. तिचं मनमोहक सौंदर्य बघून मी मोहित झालो होतो. थोडा वेळ मी तिथेच तिच्या आजूबाजूला फिरकत होतो. संध्याकाळची वेळ होती. एक तास झाला तरी ती तिथेच बसलेली होती. मी मुद्दाम तिच्या बाजूला बेंचवर जाऊन बसलो. तिने माझ्याकडे बघितले. मी तिला सहज विचारलं की कुठे जायचे आहे. ती मला लगेच म्हणाली, माझी पर्स हरवलेली आहे, त्यामध्ये सर्व काही होतं, मोबाईल, पैसे सर्व. आता मला जायला तिकिटांचे पैसे पण नाही, मला थोडी मदत कराल का? रात्रीची वेळ, एकटी मुलगी आणि तिची पर्स हरवलेली. तिला असं मजबूर बघून मी तिला म्हणालो, तुझी बस कितीला आहे? शेवटची बस पण निघून गेली होती. मी तिला म्हणालो, तू आज रात्री माझ्या खोलीवर थांब आणि सकाळी पहिल्या बसने जा. ती म्हणाली, मी एक मुलगी आहे आणि तुमच्या खोलीवर एकटी असं थांबू रात्री? तिच्याकडे दुसरा पर्याय पण नव्हता. रात्र झाली होती. तिला मजबूर होऊन माझ्यासोबत यावेच लागले. मी तिला माझ्या खोलीवर घेऊन गेलो. ती एका कोपऱ्यात बसली. मी तिला म्हणालो, आता रात्र खूप झाली आहे, तर असं बसू नको, तू या बाजूला अंथरुणावर झोपून जा. मी एका बाजूला होतो आणि ती दुसऱ्या बाजूला होती. माझी नजर तर तिच्याकडेच जात होती. मी झोपेतच तिच्याकडे हळूहळू सरकत तिच्या जवळ येण्याचा प्रयत्न करत होतो. थोड्या वेळाने मी अगदी तिच्याजवळ गेलो आणि तिला जाणवले की मी तिच्याजवळ आलो आहे. ती झोपलेली नव्हती, पण ती मला काही बोलली नाही आणि ती सुद्धा आता माझ्याकडे रात्री आमच्यामध्ये असं काही घडलं की सकाळी जेव्हा ती झोपेतून जागी झाली तर माझ्याकडे बघत पण नव्हती. तिची मान खाली होती आणि ती मला म्हणाली, मला निघायचं आहे लवकर. मी तिला स्टेशनवर सोडले आणि तिला तिकिटाचे पैसे दिले. जाता जाता मी तिला माझा नंबर लिहून दिला. तिने घेतला आणि ती निघून गेली. नंतर मला आठवले की मी तिला तिचे नाव पण विचारले नाही. त्यानंतर मी रोज पण तिच्या फोनची वाट बघत होतो की ती मला फोन करेल, पण मला तिचा फोन काही आला नाही. तिची आठवण फक्त माझ्याकडे होती. ती कधी मला नंतर भेटली नाही. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.